अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील रुई युवा ग्रामीण सहकारी पतसंस्था रौप्य महोत्सवी वर्षाकडे दिमाखामध्ये वाटचाल करत असून दीपावलीच्या पार्श्वभूमीवर संस्थेने सभासदांना आकर्षक भेटवस्तू आणि 9% लाभांश डिव्हिडंड वाटप करून परंपरा कायम ठेवली आहे.
अगदी दिमाखदारपणे रौप्य महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करणारी रुई तालुका हातकणंगले येथील रुई युवा ग्रामीण सहकारी पतसंस्था होय. या संस्थेच्या वतीने खास दीपावली निमित्त सभासदांना भेटवस्तू व डिव्हिडंड वाटप करून संस्थेची परंपरा कायम ठेवली आहे. गावातील नागरिकांच्या नेहमीच विश्वासास पात्र ठरलेली रुई युवा ग्रामीण सहकारी पतसंस्था या संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील खास दीपावली निमित्त सभासदांना आकर्षक भेटवस्तू वाटप करण्यात आले, तर 9% प्रमाणे डिव्हिडंड रक्कम देखील सभासदांच्या खात्यावर वर्ग करण्यात आली. या भेटवस्तू वाटप प्रसंगी संस्थेचे chairman Ashok Balwan, vice chairman Asif Mujawar, संचालक सागर मुरचिटे, अनंतकुमार वडगावे, रावसाहेब आबादान, देवेंद्र कागवाडे, राजेंद्र चौगुले, सुनील चेडके, शीतल पुजारी, मनोज अथणे, वर्धमान हुल्ले, सचिव सुनील शेटाणे, सभासद हितचिंतक आदींसह कर्मचारी वर्ग उपस्थित होते. संस्थेने दिलेल्या या भेटवस्तूमुळे सभासदांतून समाधान व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी रुई युवा पतसंस्थेचा चेअरमन. रुई युवा पतसंस्थेच्या सन 2024-25 या साली झालेल्या नफ्यातून संस्थेच्या सभासदांना दरवर्षीप्रमाणे 9% डिव्हिडंड सभासदांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेला आहे. तसेच दरवर्षीप्रमाणे सभासदांना भेटवस्तूही वाटप करण्यात आलेलं आहे. संस्थेच्या आजपर्यंतच्या सभासद, ठेवीदार, हितचिंतक, कर्जदार यांच्या अनमोल सहकार्याबद्दल संस्थेच्या वतीने आभार व धन्यवाद.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.